नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. ई पी एफ ओ कडून लवकरच मोठा निर्णय घेतला जाणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. देशातील प्रायव्हेट नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सरकार लवकरच महत्त्वाचा निर्णय घेऊ शकते. देशातील अर्ध्याहून अधिक लोकसंख्या खासगी क्षेत्रात काम करते, मात्र या कर्मचाऱ्यांना मिळणारी पेन्शन अत्यंत कमी असल्याची तक्रार अनेक वर्षांपासून करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओ अंतर्गत देण्यात येणाऱ्या किमान पेन्शन रकमेचा पुनर्विचार सरकार करणार असल्याचे संकेत मिळत आहे. सध्या ई पी एफ ओच्या कर्मचारी पेन्शन योजना अंतर्गत किमान पेन्शन एक हजार रुपये निश्चित करण्यात आली आहे. ही रक्कम दोन हजार चौदा मध्ये लागू करण्यात आली होती आणि त्यानंतर मागील दहा वर्षात यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. वाढत्या महागाईचा आणि आर्थिक परिस्थितीचा विचार करता ही रक्कम अत्यंत अपुरी असल्याचे कर्मचारी संघटनांचे मत आहे. त्यामुळे किमान पेन्शन वाढवण्याची मागणी सातत्याने केली जात आहे. अहवालानुसार सरकार ई पी एसची किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये करण्याचा प्रस्ताव विचारात घेत आहे. निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा मिळावी यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. यासोबतच किमान पेन्शनमध्ये महागाई भत्ता समाविष्ट करण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. तथापि काही स्रोतांचे म्हणणे आहे की पेन्शनमध्ये सात पॉईंट पाच पट वाढ करण्याऐवजी किमान दोन हजार पाचशे रुपयापर्यंत वाढ करण्याचा पर्यायही सरकार विचारात घेत आहे. नेमकी किती वाढ केली जाणार आणि ती कधीपासून लागू होणार याबाबत अद्याप स्पष्ट संकेत मिळालेले नाहीत. मात्र या विषयावर सरकार पातळीवर सक्रियपणे चर्चा सुरू असल्याचे सांगितले जात आहे. कर्मचारी संघटना आणि निवृत्त कर्मचारी मोठ्या उत्साहाने सरकारच्या निर्णयाची वाट पाहत आहेत. किमान पेन्शन वाढल्यास लाखो खासगी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.